2000ला जोडी, 2200ला जोडी.
आणि राधाची डिझाईन बनवली तक्षशिला पैठणी आणि जोडी ऑफर आहे या साड्यांची.
डिझाईन केलेली आहे. तर
आता पैठणी प्रकार पण बघायला सगळे प्रिंट नाहीये की निघून वगैरे जायला, सध्या ट्रेंडिंगला आहे.
पेस्टल शेड आहे सगळ्या. हो. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत तारा मॉलमध्ये असलेल्या Sumangal Silk Sarees या शॉपमध्ये. तारा मॉलमध्ये पहिल्या मजल्यावरती हे दुकान आहे. आज आपण यांच्या शॉपमधील काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर देण्यात आलेल्या आहेत.
आता आपण पाहणार आहोत लग्नासाठी हेवी साड्या, ज्या नवरीच्या वगैरे आहेत ना, त्या साड्या बघणार आहोत आपण.
हेवी साड्या, हां, Bridal.
हे सध्या मार्केटमध्ये खूप चालू आहेत. हे सिल्क वरती वर्क बनवलेलं आहे, ते पण आरी वर्क आहे, सिम्पल असं वर्क नाहीये, ऑल ओव्हर डिझाईन येते, पदर हेवी येतो साडींचा. तुम्ही पाहू शकता पूर्ण आरी वर्क आहे, निघणार वगैरे नाहीये.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज पण हेवी येईल, पूर्ण भरलेला ब्लाऊज येईल. हे पाहू शकता तुम्ही,
ब्रोकेट टाईप.
असा ब्लाऊज येतो, खूप मोठा ब्लाऊज येतो तुम्ही. आणि ब्लाऊजला पण काठ वगैरे येतील प्रॉपर.
याची काय रेंज आहे?
ह्या साड्यांची रेंज तुम्हाला बसते, स्टार्टिंग रेंज यांची 1500 पासून स्टार्ट येते, तर 3-3.5 हजार मध्ये भेटून जाईल तुम्हाला.
हां, 3-3.5 पर्यंत.
हा, यामध्ये तुम्ही कलर डिझाईन बघू शकता, वेगवेगळे कलर येतात, जेवढे पाहिजे तेवढे कलर मिळतात. यामध्येच बघा आरी वर्कमध्येच
पीच कलर.
असा पैठणी प्रकार पण बघायला भेटेल तुम्हाला.
त्याचा पदर आणि बॉर्डर पण वेगळीच आहे ना?
हा पैठणीमध्ये प्रकार आहे, म्हणजे ते पैठणी तीस तीस घेण्यापेक्षा काहीतरी वेगळी पैठणी.
हां, वेगळी पैठणी.
त्यामध्ये तुम्हाला पदर सगळा हेवी मोरांचा येईल, आरी वर्क काम केलेलं आहे आणि ब्लाऊज पण हेवी येईल, ब्लाऊजला काठ वगैरे येतील
आणि गोंडे वगैरे पण आहेत पदर.
आणि ऑल ओव्हर डिझाईन येईल साडींना, पूर्ण भरलेली साडी येईल. यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर भेटतील. त्याची स्टार्टिंग रेंज तुम्हाला चालू होते 1850 पासून, हा 4000 पर्यंत हे पण भेटून जाईल.
1850 पासून
यामध्ये कलर डिझाईन. लहरी एक प्रकार बघतोय जो पूर्ण वर्कचा येईल, पूर्ण वर्क येईल आणि ही प्रिंट नाहीये, ही पूर्ण धागा वगैरे येईल, धाग्याने विणलेली येईल.
पूर्ण वर्क. हां, धागा आहे. अच्छा.
ही प्रिंट नाहीये की निघून वगैरे जाईल असं काही नाही, धागा वर्क केलेला आहे, ऑल ओव्हर डिझाईन येते. आणि ह्या साडीचा पण ब्लाऊज हेवी वाला येतो, हे बघा ह्याला हा ब्रोकेड वाला ब्लाऊज पीस येतो, हा डिझाईन येईल.
ब्रोकेड. याला पण स्लीव्हजला डिझाईन आहे.
यामध्ये कलर डिझाईन भेटून जाईल तुम्हाला.
याची रेंज काय होती?
ह्याची रेंज तुम्हाला 3,500-4,000च्या रेंजमध्ये भेटेल.
3.5-4 पर्यंत भेटून जाईल.
आता हा दुसरा प्रकार बघा, बनारसी.
बनारसी.
बनारसी खूप सध्या ट्रेंडिंगला आहे आणि सिंपल असं बनारसी नाही, काहीतरी वेगळं.
हो, वेगळं बनारसी.
याची डिझाईन वगैरे पूर्ण हेवी येईल
याचा कलर पण सुंदर आहे, वेगळा कलर आहे. आणि हा
आणि यात कलर तुम्हाला प्रत्येकामध्ये 5 ते 6 कलर भेटतील.
आणि ह्या साड्यांची प्राइस फक्त आणि फक्त 1500 पासून स्टार्ट होते.
1500 पासून स्टार्ट होते.
हा, तुम्ही बाहेर बघायला गेले ह्या साड्या 2.5, 3, 3,500 पर्यंत विकल्या जातात, पण आपल्या शॉपमध्ये 1500 पासून स्टार्टिंग रेंज आहे. यामध्ये तुम्हाला वेगळे कलर वगैरे भेटायला.
त्याच्यातली रेड साडी ओपन करता का ती?
कोण?
ही ही आहे, ही ही हां हां, छान दिसते.
हा Dharmavaram प्रकार येतो.
हां,
हा Dharmavaram मध्ये येतो. हा हेवी मध्ये.
खूप सुंदर आहे.
हे बघा, पूर्ण काम हेवी काम आहे साडीला. ऑल ओव्हर डिझाईन येते, ब्लाऊज पीस पण भरलेला येतो, बुट्टा येतो ब्लाऊज पीस वरती.
ब्लाऊज पण ब्रोकेडचं.
आणि ह्या Dharmavaram तुम्ही घ्यायला गेलं बाहेर तर 4,500-5 हजारच्या रेंजमध्ये बघायला भेटेल, पण आपल्या शॉपमध्ये हा फक्त आणि फक्त 2250 रुपये.
2250.
2250.
आणि याच्यामध्ये कलर्स असतील ना अजून?
कलर 4 कलर मिळतील यामध्ये तुम्हाला.
4 कलर. ओके.
आता हाच Dharmavaram सेम तसाच पॅटर्न आहे, फक्त यावरती वर्क केलेलं नाहीये.
हां, वर्क नाही आहे.
विदाऊट वर्कवाला हा Dharmavaram आहे. हे बघा, हा एकदम सुंदर आणि तुम्हाला चापून चोपून बसणार, फुलणारी वगैरे साडी नाहीये की आपण नेसल्यानंतर यावरती फिनिशिंग बघा साडीची कशी केलेली आहे, धागा वगैरे काही निघणार नाही.
सुंदर लाईट वेट आहे.
आणि हे पूर्ण धागेने विणलेले आहे, पण धागा एक पण बाहेर निघालेला नाही, म्हणजे काही अडकणार नाही.
बाहेर नाही निघाले, अडकणार नाही.
या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 1250 रुपये.
1250 रुपये.
मार्केटला ही साडी 2 ते 2,500 हजारच्या रेंजमध्ये विकतात, 1250 ला भेटेल तुम्हाला आपल्या शॉपमध्ये. आणि 2 साड्या घेतल्या तर तुम्हाला 2000 ला 2 भेटतील Dharmavaram.
2000ला जोडी.
हा 2000 ला जोडी. याचमध्ये बघा Fancy असा हा पण प्रकार आहे.
Fancy
बघा बुट्टे वगैरे एकदम Fancy येतील, एकदम साडी पूर्ण ऑल ओव्हर भरलेली येते. आणि यामध्ये सगळे पेस्टल शेड भेटतील तुम्हाला.
पेस्टल शेड आहे.
हा, यामध्ये पूर्ण पेस्टल शेड भेटतील तुम्हाला. पाहिजे असेल तर कलर पण शो करतो साड्यांचे. सर्व पेस्टल शेड येतील यामध्ये. हे बघा,
सुंदर कलर आहे ह्याच्यात सगळे
सगळे पेस्टल शेड भेटून जातील यामध्ये तुम्हाला.
पेस्टल शेड. याची रेंज काय आहे?
ह्या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 1350 रुपये. जोडी घेतली तर 2200 ला 2,
2200ला जोडी.
2200 ला जोडी. ब्लाऊज पण हेवी येतो साड्या.
ब्लाऊज सुंदर आहे याचा.
आणि कापड तुम्ही प्रत्यक्षात आल्यानंतर बघा, कापड एकदम सॉफ्ट येईल.
सॉफ्ट कापड आहे.
आणि हे प्रिंट नाहीये, हे पण बुट्टा आहे, हे धाग्यांचा असलेली तक्षशिला पैठणी.
बुट्टा आहे. तक्षशिला पैठणी हिचं बरंच चाललेलं आहे.
हा, ही सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे. हे बघा, सिंगल साडी 800 रुपये, 2 साड्या 1500 ला ऑफर, जोडी ऑफर 1500 ला जोडी.
1500ला जोडी.
यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर बघायला भेटतील तक्षशिलामध्ये. जे मार्केटमध्ये कुठेही बघायला नाही भेटत ते आपल्या शॉपमध्ये बघायला भेटतं. साडी पाहू शकता तुम्ही.
ऑल ओव्हर डिझाईन येते. एक साडी तुम्हाला शो पण केली जाईल, बाहेर एक स्टॅच्यूला नेसवलेली आहे जी तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओमध्ये, तुम्ही समोर बघू शकता.
हां,
यामध्ये तुम्हाला फक्त 4 कलर मिळतात, पण हा 4 कलरचं कॉम्बिनेशन येतं, सगळे पेस्टल शेड कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि मार्केटला ही साडी तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही.
4 कलर, पेस्टल शेड आहे सगळ्यांना. याची रेंज काय?
ह्या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 2000 रुपये. 2 साड्या घेतल्या तर तुम्हाला या फायद्यामध्ये बसतील. 2 साड्या 3500ला 2, 3500ला जोडी, सिंगल पीस 2000 रुपये.
3500ला जोडी.
रवी वर्मा साडी,
रवी वर्मा साडी.
रवी वर्मा हे बघा. आणि ह्या साडीच्या काठांवरती कृष्ण आणि राधाची डिझाईन बनवली.
डिझाईन केलेली आहे.
साडी पूर्ण हेवी साडी येते आणि पूर्ण काम बघू शकता साडीवरती तुम्ही.
हा पदर आहे ना?
हा पदर एकदम Fancy आणि साडी मार्केटमध्ये कुठेही नाही, आता सध्या तर अवेलेबलच नाही आहे साडी मार्केटमध्ये.
नाही. अच्छा, त्याची बॉर्डर मोठी आहे ना?
वन साइड बॉर्डर आहे, पूर्ण काम धाग्याचं काम केलेलं आहे, पूर्ण पूर्ण साडीचं काम हे पाहू शकता तुम्ही. पूर्ण धाग्याने विणलेली आहे साडी.
धाग्याने
सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, आपल्याकडे ट्रेंडिंगला आहे, मार्केटला नाही आहे. मीना काम आहे पूर्ण साडीवरती. यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला भेटतील.
मीना वर्क आहे. हां, त्याचा ब्लाऊज दाखवता का? ब्लाऊज कसं आहे?
ब्लाऊज बघा असा येतो ब्लाऊज, ब्लाऊजला पण काट येतील, एम्बॉस डिझाईन, बुट्टा डिझाईन येते ब्लाऊजवरती.
ब्रोकेड बुट्टा डिझाईन, मस्त आहे साडी.
हे बघा साडीमध्ये कलर पण बघायला भेटतील तुम्हाला.
कलर पण सुंदर आहे. डार्क पेस्टल दोन्ही शेड आहेत.
हा,
ह्याची काय रेंज आहे?
ह्या साडीची प्राइस तुम्ही ऐकले तर दंग होऊन जाताल. या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 2000 रुपये, फक्त 2000 रुपयाला साडी बसेल ही तुम्हाला.
फक्त 2000 रुपये. मस्त साडी आहे ही. आणि जोडी घेतली तर
जोडी घेतली तर ही साडी बसेल तुम्हाला फक्त आणि फक्त 3550 रुपयाला 2 साड्या.
3550ला 2 साड्या.
हा व्हरायटी बघणार आहे बनारसीमध्ये पेस्टल शेड, जे कुठेही बघायला भेटणार नाहीत, कारण बनारसीमध्ये पेस्टल शेड येत नाहीयेत आणि सॉफ्ट, उलट सॉफ्ट येते.
बनारसीमध्ये पेस्टल. हां हां,
हे बघा
सॉफ्ट,
यामध्ये 4 कलरची मॅचिंग येते.
4 कलर.
हे बघा, हे तुमचं छोटं मोठं फंक्शन असेल किंवा लग्नामध्ये घालायची असेल तरी पण चालेल, काही अडचण नाही या साडीची. ह्या साडीची प्राइस फक्त आणि फक्त 2000 रुपये आणि जोडी ऑफर आहे या साड्यांची. एक सिंगल साडी घेतली तर 2000ला, 2 साड्या घेतल्या तर सिंगल साडी 2000ला, 2 साड्या 3200ला, 3200 रुपये जोडी.
हां, 3200 रुपये जोडी. सगळे पेस्टल शेड सुंदर आहेत.
हा 4 कलर अवेलेबल आहेत, 4 कलरचीच मॅचिंग येते.